मिरजेतील कोहम पुनर्वसन केंद्रास मिरज शहर पत्रकार संघातर्फे शिलाई मशीन भेट. मिरज शहर पत्रकार संघाच्या पत्रकारांनी जपली सामाजिक बांधिलकी. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांनी जनतेच्या समस्या सरकार दरबारी मांडत सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत काही सामाजिक कार्यसुद्धा करण्यात पत्रकार मागे पडत नाहीत असे अनेकदा सिद्ध झाले आहे. त्यातूनच असेच एक सामाजिक कार्य करत सामाजिक बांधिलकी जपत मिरज शहर पत्रकार संघाकडून मिरज तालुक्यातील इनामधामणी स्नेहबंध फाउंडेशन संचलित कोहम पुनर्वसन केंद्र या केंद्रातील रुग्णांसाठी 2 शिलाई मशीन भेट देण्यात आली. स्नेहबंध संस्थेच्या संस्थापिका सौ नीना जोशी व मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. कोहम पुनर्वसन केंद्र ही संस्था मानसिक आजार, व्यसनाधीन आणि मतिमंद रुग्णांवर उपचार व पुनर्वसनाचे काम करते. येथे शेकडो रुग्ण बरे झाले आहेत. 35 रुग्ण अजूनही या केंद्रात उपचार घेत आहेत. तर कार्यक्रमाची सुरुवात व उपस्थित पत्रकारांचा सत्कार संस्थेच्या संचालिका नीना जोशी यांनी केला. यावेळी पत्रकार सदानंद औंधे, सुकुमार पाटील, मोहन वाटवे, अरुण लोंढे, शरद जाधव यांनी नीना जोशी यांच्या मनोरुग्णांच्या सेवाकार्याचे कौतुक केले. मानसिक आजारी व्यसनाधीन झालेल्यांना आपलंसं करून त्यांना यातून बाहेर काढण्याचं काम सौ जोशी करत आहेत. मनोरुग्णांना सांभाळणे, त्यांचे पुनर्वसन करणे अतिशय कठीण असताना नीना जोशी व त्यांचे सहकारी हे सामाजिक काम करत आहेत. कोहम पुनर्वसन केंद्र हे उपचार आणि पुनर्वसन व शुश्रूषा या तिन्ही धर्तीवरती काम करत आहे. संस्थेचे कार्य हे कौतुकास्पद व समाजाला दिशा देणारं आहे. संस्थेला कोणत्याही स्वरूपाची मदत लागली तर ती करूच, त्यासोबतच समाजानेही या कार्याला हातभार लावावा असे आवाहन सर्व पत्रकार बंधूंनी केले. संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. केंद्र समन्वयक दीपक कोरे यांनी प्रास्ताविक केलं. मानसिक आजार हा लवकर बरा न होणारा आजार आहे. येथे उपचारानंतर बरे होणाऱ्या रुग्णांच्या पुनर्वसनासाठी संस्था काम करीत असल्याचे त्यांनी सांगितले. सूत्रसंचालन दीपक कोरे यांनी केले. यावेळी रुग्णांनी गायन वादन त्यांचे कला सादर केले. यावेळी पत्रकार प्रशांत नाईक, अर्जुन यादव, योगेश कुलते, संकेत बने यांच्यासह कोहम व स्नेहबंध परिवारातील रुग्ण व कर्मचारी उपस्थित होते.